नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक गझल व्हिडिओ संकल्प सत्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, गझल सादरीकरणाचा भाग क्रमांक तीनशे त्रेसष्ट. आजच्या गझल सादरीकरणामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी श्रीशैल सुतार यांची एक गझल सादर करते. चला तर मग गझल घेते. विश्वास ठेवला मी आपुल्याच माणसांवर, विश्वास ठेवला मी आपुल्याच माणसांवर, फोडून माठ गेले बघ भूक भागल्यावर. बाहेर माणसांचे दिसते स्वरूप साधे, बाहेर माणसांचे दिसते स्वरूप साधे, कळतो स्वभाव त्यांचा जवळीक साधल्यावर. शब्दात नेहमी टर नव्हता मुळी जिव्हाळा, टोचून शब्द गेला मी सत्य बोलल्यावर. देहात वासनेचा शिरतोय भूत यांच्या, माणूस शांत होतो प्रणयात नाचल्यावर. भांडार पुस्तकांचे होते घरात माझ्या, अक्कल खरी मिळाली माणूस वाचल्यावर. भिंतीवरी मनाच्या वैविध्य कोरतो मी, भिंतीवरी मनाच्या वैविध्य कोरतो मी, घरटे विचित्र बनते विश्वास तोडल्यावर. अवतार माणसांचा बदलून हाय जातो, अवतार माणसांचा बदलून हाय जातो, खोटा इमान दिसतो तो डाव साधल्यावर. डावात पेच जेव्हा आला समोर माझ्या, भाजून हात गेले वादास पेटल्यावर. जमलाय हातखंडा धंद्यात रोज माझा, आनंद नांदतो मग, आनंद नांदतो मग वैऱ्यास टाळल्यावर. काळीज आठवांचे होते जपून माझे, चोरून सर्व नेले प्रेमात भांडल्यावर. दृष्टीत खोट यांच्या दुरून काय कळते, दृष्टीत खोट यांच्या दुरून काय कळते, डोहात खाण मिळते श्रीशैल खोदल्यावर, डोहात खाण मिळते श्रीशैल खोदल्यावर. विश्वास ठेवला मी आपुल्याच माणसांवर, फोडून माठ गेले बघ भूक भागल्यावर. श्रीशैल सरांची ही गझल तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आज इथेच थांबते, उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. धन्यवाद.